माझ्या राजाचं, माझ्या जीवाचं, माझ्या राजाचं नाव गाजते लाल दगडाच्या किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते लाल दगडाच्या किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजते या किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
ए आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला, जगला माणुसकीवर. जात पात ना धर्म मानला, जगला माणुसकीवर. एकच राजा, एकच राजा, इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचा, माझ्या शिवाचा, माझ्या राजाचा नाव गाजते लाल दगडाच्या किल्ल्यावर. माझ्या राजाचा नाव गाजते लाल दगडाच्या किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजते या किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, नाही केली मजा, सुखे ठेवली प्रजा. विचार करून न्याय देणार, आया बहिणींची इज्जत राखणार. विचार करून न्याय देणार, आया बहिणींची इज्जत राखणार. धन्य धन्य शिवाजी सरदार जी रे घ्या.
धन्य धन्य शिवाजी महाराज की जय. धन्य धन्य शिवाजी महाराज की जय.
मावळ प्रांतामध्ये ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज निघत होते, अहो, त्यावेळेस हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. 15-16 वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज मावळ प्रांतातून जात असताना दरी खोऱ्यातून एक म्हातारा, 65 ते 70 वर्षाचा म्हातारा, डोक्यावरती पांढरे केस, वाढलेली दाढी, लटलट असे हातपाय कापत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची नजर गेली. छत्रपती शिवाजी महाराजांची नजर त्या म्हाताऱ्यावरती गेली आणि त्या म्हाताऱ्याची नजर छत्रपती शिवाजी महाराजांवरती गेली. आणि ज्याप्रमाणे एखादी ऊर्जा त्याच्या पायामध्ये झप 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 करत करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ गेला. त्यांना पाहिलं, हा महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि जसंही छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे जायला निघाला, छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरून थांबले. मी सांगत होतो, प्रजेच्या मनामध्ये काय आहे ओळखणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी घोड्याची लगाम आवरली, थांबले छत्रपती शिवाजी महाराज. तो म्हातारा आपल्या दिशेने येत आहे असं पाहिल्याबरोबर राजे खाली उतरले. म्हातारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ आला. जवळ आल्याबरोबर त्या म्हाताऱ्यानं पाहिलं, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर आता लोटांगण घेणार, तेवढ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उचललं, बाबा काय झालं बाबा तुम्हाला? तुमच्या चेहऱ्यावरची काय चिंता आहे बाबा? सांगा ना, तुमच्या चेहऱ्यावरती चिंता दिसते बाबा, या चिंतेचं समाधान केल्याशिवाय मी राहणार नाही बाबा. राज कुंपणानं शेत खाल्लं राज, रांझा गावच्या त्या नराधमानं माझ्या ठिकाणी माझ्या तरुण मुलीचं त्या ठिकाणी अब्रू लुटली आणि त्या भयास्तव त्या ठिकाणी माझ्या मुलीनं आत्महत्या केली, माझ्या मुलीनं जीव दिला. छत्रपती शिवाजी महाराजांना चेहऱ्यावरची चिंता, प्रजेच्या मनावरती चेहऱ्यावरची चिंता ओळखणारे छत्रपती शिवाजी महाराज त्या म्हाताऱ्याला जवळ घेतलं, छातीशी लावलं, सांगितलं बाबा कोणी केलं ते? सांगितलं रांझा गावचा तो पाटील नराधम, त्यानं हे सगळं केलं. आणि तशाच पद्धतीनं त्याला दरबारामध्ये बोलावलं, येसाजीला बोलावलं, पाठवलं, सांगितलं त्याला मुसक्या आवळून आमच्याकडे घेऊन या, त्याला सांगा छत्रपती शिवाजी महाराजांनी बोलावलं. गेले, कमळीवरती झोका घेत होता, सांगितलं तुमचा राजा फक्त नामधारी राजा आहे, आम्ही वतनदार, आम्ही नाही येणार. मुसक्या आवळून त्याला त्या ठिकाणी आणलं आणि त्या ठिकाणी त्या म्हाताऱ्या माणसाच्या जिथे ज्या ठिकाणी तिची मुलगी त्या ठिकाणी निधन पावलेली होती, त्या म्हाताऱ्या माणसाच्या समोर, त्या म्हाताऱ्या प्रजेच्या माणसाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी शिक्षा दिली. अरे याचे हातपाय कलम करा आणि याची गाढवावरून धिंड काढा, याच्या तोंडाला काळं फासा. मला सांगायचं एवढंच होतं की प्रजेच्या मनामध्ये काय आहे तो ओळखणारे एकमेव राजे या जगामध्ये होऊन गेले, त्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. कोण किती दिवस जगले याला महत्व नाही सज्जन हो, पण त्याचं जीवन कसं होतं, 19 फेब्रुवारी 1630 ते 3 एप्रिल 1680 या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये जगाला हेवा वाटेल असा राजा या महाराष्ट्रानं दिलं. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराज एका दिवशी घडले नाही, तर आज माता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांवरती केले आणि जाणता राजा त्या ठिकाणी तयार झाला. जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, नाही केली मजा तुझे पुढे असा विचार करा.
आया बहिणींची विचार करून न्याय देना, आया बहिणींची धन्य धन्य शिवाजी सरदार
धन्य शिवाजी महाराज शिरडी, धन्य धन्य शिवाजी महाराज शिरडी.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. नृपस्य चित्तम.